नमस्कार मंडळी, मी पूजा गावरान अस्सल चवमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण महाराष्ट्रामधला सगळ्यात फेमस पदार्थ म्हणजे मिसळपाव. महाराष्ट्रामध्ये कोणसुद्धा तुम्हाला असं सापडणार नाही की ज्यांना मिसळपाव खावंसं वाटणार नाही किंवा ज्यांना आवडत नाही असं. खूप टेस्टी लागतो, एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये आणि आपण 6 ते 7 लोकांसाठी योग्य प्रमाण सगळं मसाल्याचं वापरून कसं बनवू शकतोय झणझणीत अशी मिसळपाव. चला तर मग वेळ न घालवता मिसळपाव बनवायला घेऊयात. सगळ्यात आधी तर एक कढई गरम करून घ्यायची. ह्यामध्ये मोड आलेली मटकी एक वाटी मी टाकलेली. खूप सारं मोड आलेलं मटकी आहेत बरं का, हे चांगलं धुवून घेतलेलं मोडं मी. नंतर ह्यामध्येच एक तांब्या पाणी टाकलेलं आहे. ह्यामध्येच आता एक चमचा तेल टाकूया, लागोलाग एक चमचा हळद पण टाकूया, थोडंसं मीठ टाकायचं आहे. मटकीच्या मोड्याला एक 5 ते 7 मिनटं चांगली उकळी आणून घ्यायची, म्हणजे मटकी शिजवून घ्यायची. मटकी शिजतीये तोपर्यंत ह्याचा आपण मसाला बारीक करूया. एका कढईमध्ये 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेत आणि 2 मोठ्या आकाराचं मोठं मोठं कांदा चिरलेला आहे ते टाकून घेतले. आता ह्यामध्ये थोडंसं तेल टाकूया आणि हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यासाठी आता मी खोबऱ्याचा खीस टाकणार आहे बरं का. माझ्याकडं खोबरं शिल्लक नव्हतं म्हणून मी खोबऱ्याचा खीस वापरलेला आहे आणि खोबरं पण ह्यामध्येच भाजून घ्यायचं. हे सगळं मऊ पडलं पाहिजे असं भाजून घ्यायचं. तर बघू शकता आपली मटकी पण छान अशी शिजलेली आहे. आता हा मसाला आपण मिक्सरमधून फिरवून काढूया, म्हणजे अशी एक फाईन पेस्ट तयार करूया ह्याची. ह्यामध्येच कोथिंबीर आणि थोडंसं पाणी टाकून हा मसाला बारीक करून घेऊया. मसाला छान असा बारीक करून घेतलाय आणि मटकी पण मस्त शिजून झालेली आहे. आता एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊया, एक 3 ते 4 चमचा. कडकडीत गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊया. ही पेस्ट चांगली भाजली की मग ह्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं आहे खोबरं, लसूण आणि कांद्याचं, ते वाटणाचं मिश्रण टाकायचं आणि हे सगळं आता तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं एखाद मिनिट असंच परतून घेतल्यानंतर तेलामध्ये ह्यामध्ये टाकूया मिसळपावचा मसाला. मिसळपावचा मसाला एक पॅकेट टाकलेला आहे. लाल तिखट आपल्या घरचंच असतं ना वर्षभराचा टिकवण्यासाठीचा मसाला, लाल तिखटचा 2 चमचा टाकलेला आहे. आता हे सगळं मिक्स करूया आणि ह्या मसाल्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला चांगला भाजून घ्यायचा. बघू शकताय आता तेल असं सुटायला लागले हळूहळू. तर बघा हे तेल पूर्णपणे बाजूला झालेलं आहे मसाल्यामधून. आता ह्यामध्ये आपण मटकी शिजत घातलेली होती ती आणि ते पाणी सगळं ह्याच्यामध्ये टाकूया आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. चवीनुसार मीठ टाकूया. लक्षात ठेवा जास्त मीठ टाकायचं नाही, कारण आपण मटकी शिजवताना पण थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे थोडंसंच मीठ टाकायचं. तर आपल्या मिसळपावचा रस्सा तयार झालेला आहे. 2 ते 3 मिनटं चांगली उकळी आणून घेतलेली आहे खळखळीत. आता ह्यामध्ये मी बटाट्याची भाजी वापरते बरं का. कोण कोण वापरत नाही, पण मी मिसळपाव बनवताना कायम बटाट्याची भाजी वापरते.
त्याच्यासाठी सगळ्यात आधी कढईमध्ये तेल टाकलं, मोहरी थोडीशी टाकली, बारीक चिरलेला कांदा आणि हा ठेचून घेतलेले हिरव्या मिरच्याचे 3 ते 4 हिरव्या मिरच्या ठेचून टाकलेल्या आहेत त्या. ह्यामध्ये थोडीशी हळद टाकली. हे सगळं आता चांगलं भाजून घेतलं. नंतर ह्यामध्ये उकडून घेतलेलं 2 ते 3 बटाटा होतं, ते बारीक बारीक कट करून घेतलेत, ते टाकून घेतले ह्यामध्ये. ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि हे मिक्स करून घ्यायचं. तर पावभाजीसाठी लागणारा रस्सा आणि बटाट्याची भाजी पण तयार झालेली. आता आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. सगळ्यात आधी मी हे लादी पाव घेतलेत आणि एका प्लेटमध्ये कांदा बारीक चिरलेला आणि लिंबू घेतलेला आणि ह्यामध्येच आता सगळं आपण टाकून घेऊया आणि ह्याच्याबरोबर आपल्याला फरसाणा पण घ्यायचा आहे. खूप चविष्ट अशी लागते ही मिसळपावची रेसिपी. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. खूप साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितलेले. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बेल आयकॉनला पण प्रेस करा. भेटू अशाच एका नवीन छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा.